तुला यायचंय शेंगा खायला? अरे मी येतो ना घेऊन पळत पळत. बघा इकडं सूर्य उगलेला आहे. आकर्षित तीन याला तेवढीशी शेंगा आहे. चल विराज, नको शेंगा नाही तर काय नाही त्याला. उगा माझ्या 15 दिवसात काय येत आहे का नाही काय माहित, पाणी नाही. इथं आहे का? हाय, इथं आहे, जरा बघतो. शेंगाच नाही, दोनच येईल घेऊ.
विराजला आणायला जायची ना? कितने बजे बजे?
वाजल्यात 8:30 वाजल्या संध्याकाळच्या. आता जायचंय विराजला आणायला. तर विराजला आणायला म्हणजे संध्याकाळच्या 8:30 वाजल्यात, पण आत्ता जाणार आहे आणि सकाळ सकाळ झोपेतून उठल्या की लगेच येणार आहे दीपालीकडं. म्हणजेच आता विराज आणि ती मामाच्या गावाला गेलेली आहेत विराजच्या, तर मग विराजला घेऊन यायचंय मला. दीपाली थांबन तिथंच, पण विराजला करमना, मग विराजला घेऊन येतोय. बरं ऐक ना, थांब ना इथंच मम्मी पशी थांब ना सोबत. जायचं यायचो आपल्या तिकडं, जायचं आपण दुकान उघडायला. चल बरं पटकन चल. होतोय तो का सूर्य उगायला लागला इकडं, दिसतोय का तो कसा सूर्य उगायला लागला? अजून उगला नाही पण उगल. चल, दिसतोय का सूर्य उगायला? दुकान उघडायला जावं लागल. बघ बरं तो. हम्म? बघायची. चल, दिसतो की पुढे ये. चल बघू आपण सूर्य उगवतोय का. हम्म? नाही उगला अजून, तिकडे नको जाऊ, नाही उगला. हम्म? नाही उगला. हा चल बरं, चला आता. हा इकडं काय येईन वर वय नाही, काय नाही, काय काय की पिवळं. चला. येतोय ना कपडे बिपडे घेतो. तुला यायचंय शेंगा खायला? अरे मी येतो ना घेऊन पळत पळत. बघा इकडं सूर्य उगलेला आहे. आम्ही चाललो आता गावाकडं. म्हणजे कसं आहे, इकडं विराजला घेऊन आलो विराजच्या मम्मीपासून आत्ताच. तर इकडं भुईमुग आहे त्यांचा, तर तिथं दोन येल घ्यायचे आपल्या विराजसाठी शेंगा खायला. म्हणजे खातोय कशाचा पण नाद आहे त्याचा, म्हणून आम्ही चाललो शेंगाकडं. विराज मी आलो असतो घेऊन पळत पळत. काय इथं हे किती येरी पेक्षा काय इथं कोपऱ्यावर तू इथंच थांब, रोड खराब आहे. यायची यायची तुला? आणि चल बरं मग चल कडाला घेऊ. आलो बोलता बोलता पर आपण रानात. भुईमुग आता काय कडक उन्हाळा आहे, कशाचं हिरं इकडं कुठं हिरं नाही, पण नाही म्हणून आपलं केलं असेल. मला वाटतं शेंगा असत्या का नाही काय माहिती, बघत उपटून असलं तर असत्यान, पण दिसणार रे अजून बारीकच पिलं दिसतात. आहा, चारच शेंगा आहेत नुसत्या दिसायला. पण चला दादाचा तर नाद होईल पोरा, लई शेंगा नाही तर उगाच चार पाच मोठ्याले आहेत. आणि अजून पाणी द्यायचं असेल किंवा बाकी असेल तर जाऊन दे आता काय करता. इकडं तर फार सुकलाय, इकडं सुकलाय, पाणी नाही का काय काय की.
याला तर काहीच नाही, काहीच नाही तर कस काय घ्यावा हे. आकर्षित तीन याला थोडीशी शेंगा आहे. चल विराज, नको शेंगा नाही तर काय नाही त्याला, उगा मजा बी नाही मोकार. अजून लय दिवस लागतील अजून, अजून 15 दिवसात काय येत आहे का नाही काय माहित, पाणी नाही. चल सगळं हेच हा हेच सुकायला लागलाय.
आई कोण आले बघ ना. ते आले.
काय आलंय? चल उचलून घेऊ का तुला आता. आपली गाडी लावली तिकडं, चला. तुला खायची होय, खाई एक घे. तर आता चाललो गाडीकडे, गाडी घेऊन जायची घरी, किराणा दुकान उघडायची म्हणून सकाळ सकाळ असंच आम्ही पारुसं पारुसं निघलो. फक्त रात्री आलो, मुक्काम केला, दीपाली थोडं भेटलो, कारण 4-5 दिवसाला भेटायलाच पाहिजे आता. आता कारण काय शेवटचे दिवस आहेत आपले. आता 8 तारखे वाटतं आज, 15 तारखेपर्यंत म्हणजे 7-8 दिवस शेवटचे राहिलेत. तर एखादी चक्कर मारली पाहिजे आपण बी. तर त्याच्यामुळं आता चाललोय गावाकडं. आता आवरायचं म्हणजे रानात माती टाकायची तर टिप्पर, त्याचं नियोजन बघावं लागेल, माती येते का नाही काय माहिती.
आलंय का?
आज आपण फोन करू, आलं तर करून घेऊ.
मला बघायचे.
बघायची ना तुला, आपण रानात करू. परत धावपळ अशी इथून जायची, किराणा दुकान उघडायची, मग टिप्परवाल्याला फोन करायचा आज येतात का दुपारी, नाही आले तर इथून पुन्हा आष्टीला जायचंय. आष्टीला जायचं, आपलं आष्टीचं मला काम करायचं दुकानात, पुन्हा रिटर्न माघारी यायचं. लय धावपळी सध्याला, काय सांगावा लय.
काय काम करायचं? मला मायाची मायाची
तुला यायची होय? चल बस बरं गाडी आष्टीला यायची ना?
आजीला. हा.
बरं माया बरं चला.
अजून बरशी.
हा बडीशेप दोन येले घेतले, एक तर फेलच गेला, तेवढं खाईन पोरग. चला आलो तर आम्ही. चला आता गाडी घेतो आणि जातो गावाकडे टपकन. लय सूर्यावर उगला, अजून दुकान उघडावं लागेल जाऊन, मग पुन्हा आंघोळ चहा पाणी नाश्ता ते करून पुन्हा मला आष्टीच्या दुकानात यावं लागतं, ते दुकान बघावं लागतं. पुन्हा 5 वाजता तेच दुकान किराणा दुकान उघडायला जावं लागतं. आणि मध्ये आदले कामं तुम्हाला माहितीच आहे, इकडं जा तिकडं जा, बारकाले कामं करा रानातलं इकडं तिकडं. ते माती टिपर आले तर पुन्हा सुट्टी घ्यावं लागेल, दोन्ही दुकानं बंद आणि रानात माती टाकून घ्यावं लागेल. काहीतरी प्रयत्न करावं लागणार. आता विराजला चाललंय त्यातली त्यात मायाबरोबर इकडंच बरा होता, पण आता काय आणलाय समजा आता तो बी 5-6 दिवस झाले पप्पा पप्पा करीत होता की मला यायचं यायचं, तर मग आणलंय त्याला बी संग. तर चला निघतो होता. चला आता निघलो. तर ही विराजचं काय मध्ये बटन कशाला दाबतो, तर ही जी रान होतं ते म्हणजे वाटाच्या कडाला जाताना आम्ही जातोत ना, जातोत म्हणजे आता गावाकडे जातोत ना. थांबा एक 2 मिनटं दादा, दादा हे रान आपण शेंगा घेतल्यात ना आता खायला घरी, तर आम्ही असं वाटाच्या कडाने जातोत ना, म्हणजे जाता जाता लागत ते रान. ते आत्ताच रान जे भुईमुगाचं आहे ते त्यांचं मेन आहे, घराकडं भरपूर जमीन आहे त्यांची, हिरवं पाणी वगैरे. इकडं कसं आहे, थोडं माळावर जमीन आहे, लय दिवस अशीच राहिली होती, आताच नीट केली 2-4 वर्षात वाटतं त्यांचं चालू आहे. तर पहिले तिकडं घराकडे जमीन आहे, पण वाटाच्या कडाला आम्ही जिकडे जातो तसं वाटाच्या कडाने जो आपला रोड आहे असा जातोय, त्या रोडच्या कडाला जे, म्हणून मग आम्ही तिथं जाता जाता गेलो. तर चला विराज म्हणतोय जायचंय जायचंय लवकर, शेंगा खाता खाता तर जा निघालो होतो आता. हां तसं आता दुकान उघडे नाही तर दुकान उघडे झाले ना मग येऊ आपण. हा बघ सगळे दुकानं बंद आहे सकाळ सकाळ 7 वाजताच. हां हां
बंद आहे ना?
हा, सगळंच बंद आहे. तशी पॅन्ट घेतो घरातून, बाहेर ठेवतो.
तुम्हाला दाखवू का?
खायला घ्यायची काय कुरकुरा काय?
तुम्हाला दाखवू का?
वेपर्स दाखव बरं.
तिथं, ते इकडं.
तिकडं होय पॅन्ट दाखवतो का? ती पॅन्ट बाहेर घेऊ का?
हा. ते मामावर.
हा, बरं आहे बरं. मग ती पॅन्ट घेऊन तुला बाहेर देतो आणि कुलप लावून घेतो दुकानाला, दुकान बंद करतो आणि जातो मी आष्टीला. आणि संध्याकाळी तुला काय आणू? बडीशेप. बरं आहे, बडीशेप खायला आणू.
अजून पेंट आणा.
बरं आहे बरं आहे. एक पॅन्ट दाखव.
दाखवू का तुम्हाला? दाखवतो.
दाखव दाखव, चल दाखव पटकन.
चला ना आता.
चला, काय आहे आता, आताच दुकान म्हणजे दुकानात होतो, दुकान चालू आहे अजून, आता बंद करायची, आष्टीला जायची. रानात आलोय. अयो, पाईपाचा तर कार चला, रानात पाईप हातरून ठेवला आहे बाबा. तर काय सांगा, दोन्ही पाईप रानात हातरले दिसतंय. हे पाईपच हातरून ठेवले, ते काढावं लागते कारण माती टाकायची आज संध्याकाळी किंवा उद्या का व्हायना, पण पडेल आता म्हणलेच संध्याकाळी, पण आता कावा पडते काय माहीत. पाईप काढून खोलून ठेवावं लागते. ऊन पडलंय चिकार, पार 9:30 वाजल्यात तिथंच दुकानामुळे टाईम बी व्हायला लागला लय. तर ह्याच्यातच लिंबू माती टाकून घ्यायची, इथून पार तिकडे वर टाकायची लिंबूनीच्या पलीकडे बी मस्त लेवल केलंय. तर काय नाही, काय आहे, माती बघायलाच तलावात जायचं होतं डायरेक्ट, कुठं माती काढतात बघायला. पण जाऊन त्या काय आता इथूनच टिप्परमध्ये बसावं लागन एखाद्या चालूमध्ये आणि जावं लागन, माती बघावं लागन, माती बघून यावं बी लागन, तेव्हा कळन आपल्याला नेमकं माती कशी आहे. पण चांगली आहे माती म्हणतात, तर मी नाही जात बघायला. हाय तर सगळेच जण म्हणतात माती चांगली, तर बघू डायरेक्ट येऊनच देऊ. तरी मला वाटतं एक चक्कर मारलीच पाहिजे. संध्याकाळी देतात म्हणल्यावर बघू काय होतंय. आता सध्या आष्टीकडे जायचंय, बघू वेळ भेटला तर तिकडं बी जाऊ तलावाकडं, माती कशी आहे बघायला, कारण रानात टाकायची मागं लई झंझटीत. आता विराजला, विराज थांबतोय का नाही काय माहिती. ऊन बी ऊन आणि एवढं ऊन पडतंय की पार कलर काळा झालाय लेवल करता करता.